रामकृष्ण हरी मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आता वाजले सात आणि मी उठली आहे आणि आज आम्हाला नाशिक जायचं आहे मम्मीला घ्यायला आणि माझ्या केसांचं पण काम आहे, तर मुलांना मम्मीकडे सोडणार आहे मी. तर पप्पा घरीच थांबणार आहे. तर हे पप्पांसाठी पोळ्या बनवल्या आणि इकडं भाजीची फोडणी लावली आणि तीन चार दिवस आता तिथे नाही आहे, तर मला झाडू फरशी करायची आहे. तर आता मी झाडू फरशी करून टाकते खालची. बाकी माझा काहीच पसारा नाही आहे. इकडं पोळ्या, इकडं भाजी, बाकी फक्त एवढे दोन भांडे जमा झाले आहेत. बाकी किचन पण क्लीन आहे. आता झाडू फरशी करून घेते आधी. इकडे काल हे सर्व फॉर्मल कपडे धुवायला टाकले होते आणि रात्री खूप लेट ते धुतले गेले. रात्री लावले ना मी मशीनला, दिवसभर लाईट नव्हती. तर आता सकाळी सकाळी हे वाळत टाकून देते मी, म्हणजे दिवसभरात सुकून जातील. तर सर्व फॉर्मल कपडे मी एकसाथच धुवायला लावत असते. आम्ही असे जमा करून ठेवतो, इथं टांगून ठेवतो आणि आधी दगडावरून कॉलर वगैरे साफ करून पावडरमध्ये भिजून फक्त फॉर्मल कपड्यांपुरताच हा रूल लागू आहे आम्हाला. बाकीचे कपडे आम्ही डायरेक्ट टाकून देतो, कारण हे कपडे ना खूप जास्त मळलेले असतात आणि स्वच्छ इस्त्रीवाल्याकडे जातात तर ते उगाच तो माणूस नाव बिव ठेवेल असे कपडे धुतात, म्हणून आम्ही स्वच्छ धुवून देतो. तर गाईज, तुम्ही बघू शकता कपडे वाळत टाकले गेले माझे. आता मी झाडझूड करून घेते. हे मुलं पण लय त्रास देतात मग नंतर. तिकडं भाजी शिजायला ठेवली. तर गाईज, आता माझी खालची झाडू झालं करून, आता खालची फरशी घेते करून, मग वरचा झाडू करते. पण मग वरती फरशी नाही पुसणार आज, जाऊ दे, कालच पुसलेली आहे, आता उद्या पुसेल वरची, आजची पुसून घेते खालची. तर गाईज, खालची झाडझूड झाली आणि वरचे रूम्स पण आवरून झाले. आता थोडेसेच कपडे वगैरे आवरायचे बाकी. कानू गाडी तुटेल बेटा. वरची झाडझूड झाली आणि वरची फरची आज नाही पुसली. मुलांची आंघोळ घातली, बाथरूम धुतले आणि मुलांना मस्त छान कपडे पण घालून दिले. इकडचा पण रूम आवरून झालाय माझा, खालचे बाथरूम वगैरे धुवून टाकले आज. हे पहा, इकडचा रूम पण व्यवस्थित आवरून टाकला. आणि बाकी आता मी आंघोळ करते आणि आम्ही तयारी करतो, मग आम्ही निघू. आता वाजले जवळ आता वाजले साडेआठ. मी सातला उठलेली होती. साडेआठपर्यंत माझी झाडू, फरशी, स्वयंपाक, मुलांच्या आंघोळी, बाथरूम धुवून वगैरे कपडे वाळत टाकून आणि आता जे नवीन कपडे धुतले गेलेत ना ते हे करायचेत, लावायचेत फक्त मशीनला. आणि बाकी मुलांना खाऊ पिऊ घालते, मग निघू आम्ही साडेनऊ दहा वाजेपर्यंत. तर गाईज, आता माझं आवरून झालंय, मुलांचं पण आवरून झालंय, मुलांना खाऊ पिऊ घातलं आणि आता मी फायनली निघतोय नाशिक जाण्यासाठी. तर मला हा ड्रेस आवडतच नाही, पण काय करणार, ऑप्शनच नाही काही, म्हणून हा घातला.
ठीक आहे, चला दाखवते पुढे काय काय होतंय. लाईट्स ऑफ करते. तर गाईज, केव्हाचे शुभू आहे ना बाहेर गेलेले ते खोरी फाट्याला, त्यांचं मार्केटचं काम होतं आणि तोपर्यंत मुलांनी इतका कहर केला माझ्या मागे. आणि बरं झालं धुणं पण होऊन गेलं. आता धुणं वाट टाकून देते आणि आता मला निघायचंच आहे. निघाले की मी दाखवते.
मॅडमकडे पावत्या घ्यायच्या होत्या.
तर गाईज, आता आम्ही फायनली निघालोय नाशिकला जाण्यासाठी. आम्ही खूप बोर झालो. शुभूने लिटरली साडेनऊचा आवरलेला आम्ही आणि आता वाजले अकरा. अकरा वाजता निघालोय आम्ही. बहुत बोर हो चुके है. असं वाटत होतं स्वयंपाक करला असता, खाऊन पिऊन निघालो. स्ट्राईक इतका टाइम केला तुम्ही. केलाच होता ना, थोडा एक्स्ट्रा करून घेतला असता ना मी.
बघा, त्रिशूला झोप येत आली. कान्हा पण आता थोडा वेळात झोपी जाईल, कारण कान्हा सातचा उठलेला आहे आणि त्रिशू पण सातची उठलेली, मी पण. तर सध्या माझ्या झोपेचे इतके वाईट अवस्था चालू. माझे डार्क सर्कल बघताय, किती डार्क सर्कल झाले. तर हे सगळं झोप कमी झाल्यामुळे होतंय. आमचे ड्रायव्हर साहेब. <laughs> तर मी ह्या वेळेस पण पूर्ण तयारीत एकदम माईक बिक ट्रायपॉड वगैरे घेऊन, कारण दरवेळेस कसं होतं एकदम समोरून पूर्ण चेहरा मोठा दिसतो आणि त्यामुळे थोडस तयारीतच राहायचं, कारण व्लॉग तर बनणारच आहे. तर मला केसांचं पण काम करायचंय आणि सप्टेंबर मध्ये केलं होतं आणि हप्त्याभर पण ते दिसले नाही नॅनोप्लास्टिया केल्यासारखे. तर मी त्यांना व्हिजिट पण दिली होती, सांगितलं होतं, केस दाखवले होते, ते बोलले
केसांचं काम करता करता डॉक्टर डोक्याच्या डॉक्टरकडे पण न्यायचंय थोडासा.
हो खरंच मी मेंटल होऊन चालली या माणसामुळे. आणि लवकरच मला मेंटल हॉस्पिटलमध्ये पण व्हिजिट देण्याची गरज आहे, जर यांचं असंच चालत राहिलं तर. आणि मुलांचं पण खूप कर करता राव माझ्या मागे, शांतता नाही माझ्या जीवनाला. तुम्हाला वाटतं लय आनंदात आहे मी, चिडचिड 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 नुसती. तर मी व्हिजिट दिली होती त्यांना आणि ते काय बोलले होते की दिवाळीनंतर या. दिवाळीनंतर आता बरेच दिवस झाले. मी चॅट जीपीटी केली होती त्यांना, किती दिवसाचा गॅप जाऊ द्यावा लागतो, तीन महिने तरी बोलले होते ते. तर आता तीन महिने होत आले. आमच्या कानूला झोप येते, झोपा. ऊन पण येतोय इकडून, ऊन येते ना कानू, झोपून घे. कुठे मागे सीट करता येईल का होय? थांबा करून घेते, मागे सीट करते, त्याला ऊन येते ना. तर आम्ही थोडं आता मागे सीट करून घेतलं आणि ते हे पण टाकून घेतलं, म्हणजे सावली येईल. त्रिशूला पण पूर्ण मागे आरामाचं सीट आहे, पूर्ण रिकाम. आता बघू कसं काय होतं, आधी नाशिक रोड जातो का मग मला सोडता का काय. पण हे मुलं नाही हँडल होणार शुभ तुम्हाला. हा झोपलेला असला की मग तसंच्या तसं न्यावं लागेल. बघू, सांगते मी काय काय होतंय.
तर आता आम्ही पोचलोय पिंपळगावमध्ये.
तर गाईज, आता आम्ही पोचलोय नाशिकमध्ये आणि शुभू गेले ज्वेलर्सच्या दुकानात, त्यांचं जरा काम होतं आणि आता ते मला कॉलेज रोडला नेतील आणि त्यानंतर मग तिथे मी काहीतरी पार्सल वगैरे पार्सल वगैरे घेईल खाण्यासाठी, कारण मी अजून जेवण नाही केलेलं आहे. आणि हे मस्त तिकडं नाशिक रोडला जाऊन जेवतील
कोण?
तुम्ही सगळे. तर मी माझं डायरेक्ट डोकं दुखायला लागतं प्रवासाने.
मम्मी केव्हा नाशिकला.
त्रिशूची एक झोप झाली, काना झोपला बिचारा, अजून काही उठलेला नाही. बहुत बोर हो रहा है भाई. तर गाईस, तिकडं मागे एक पिकअप आहे आणि पिकअप मध्ये फ्रुट्स आहेत. तर ते ना शुभूला ऍपल बोर दिसले आणि ते मला कुठे नाही भेटत, थांब घेऊन टाकू. तर ते आता ऍपल बोर घेण्यासाठी गेले आणि आम्ही इथे थांबलो.
मला लय आवडतं.
हा, आईला लय आवडतं आणि हिच्या पप्पाला बी लय आवडतं ऍपल बोर.
वा
ते बघा, इथं मस्त भाजीपाला पण आहे विकायला. आणि हा एरिया, आता आम्ही इकडून डायरेक्ट कॉलेज रोड जाणार आहोत. काना बघा कसं वाट बघतोय. कुठे गेले पप्पा? कुठे गेले भाऊ?
पप्पा पप्पा गेली ऍक्सिडेंट. एक कानाला
हा, ते पोरांना लय लागतंय असं. ते पे दूध नको प्यायला, याला केळाचं दूध देऊ राहिली मी. हम्म, थांब, देतील पप्पा देतील.
पप्पा त्याला छोट त्याला हात द्या.
तर गाईज, आता आम्ही पोहोचलोय कॉलेज रोडला आणि आता आम्ही केसांचं काम करण्यासाठी जाणार आहोत. आधी म्हणजे मला सोडून देतील आणि हे जातील त्यांच्या कामांना. तर आधी आता आम्ही पेटपूजा करून घेतो, थोडंसं नॉर्मल नॉर्मल रोल वगैरे घेते, मला आवडतो रोल.
मला संपला पप्पा खाता.
सकाळी जेवण केलेले नव्हते, तर आता कॉलेज रोडला आम्ही बर्गर, सँडविच आणि कोल्ड कॉफी ऑर्डर केलेली आहे, ती खातो आणि त्यानंतर हे मला केसांच्या ट्रीटमेंटसाठी सोडतील आणि मुलांना घेऊन नाशिक रोड जाणार आहेत आणि मम्मीकडे सोडणार आहेत त्यांना. तर गाईज, आता मी बसली hair treatment करण्यासाठी. तर त्यांना म्हटलं थोडीशी लेंथ कमी करून टाका, कारण मला आहे ना खूप जास्त त्रास होत होता मोठ्या केसांचा आणि केस खूपच जास्त गळत होते. तर थोडेसे कापून टाकले आणि त्यानंतर त्यांनी ट्रीटमेंट चालू केली. आधी गुंता काढून घेतला, त्यानंतर एक क्रीम लावला त्यांनी त्यांचा प्रोटीन ट्रीटमेंटचा आणि हा क्रीम आता एक तास ठेवायचा होता. मग मी तर आता टाईमपास करत बसली होती फोन बघत आणि एक तासानंतर याला वॉश करायचा होता.
अगदी नॉर्मल हेअर वॉश केला त्यांनी आणि त्यानंतर परत कोंब केला आणि त्यानंतर आता त्याला हीट देणार आहे ड्रायरने. आधी ड्रायरने हीट केला, त्यानंतर परत आता एक वॉशनंतर स्ट्रेटनिंगने ते सरळ करतील आणि त्यानंतर परत एक वॉशनंतर फायनल लुक तयार असणार आहे. तर हे बघा, ते क्रीमनंतर यांना थोडासा असा ले लेंथी लेंथी आणि व्हॉल्यूम वाटतो हेअरचा, पण एवढा व्हॉल्यूम नाही माझ्या केसांचा, खूप जास्त पातळ वाटतं माझे केस. तर आता थोडा वेळ राहिला आहे, आता होईलच माझं केसांचं काम पूर्ण. तर हे बघा, आता आलो आहे आपण फायनल लुकपर्यंत.
तर गाईज, हा माझा नवीन लुक आहे. तर माझी हे झालंय hair treatment प्रोटीन. आता मी चालली आहे रिक्षा करून दही पुलाला, कारण मला घ्यायचे हलव्याचे दागिने. आता बघू, माझा खूप दिवसांनंतर ऑटोचा प्रवास आहे, जमतो का?
तर मला शालीमारपर्यंत रिक्षा भेटली होती, त्यानंतर मी दहीपुलापर्यंत पायी आली आणि त्यानंतर आता मला हलव्याचे दागिने घ्यायचे आणि मग मी जाणार आहे द्वारकेला. तर गाईज, मला मिळाले हलव्याचे दागिने आणि त्यांनी मस्त असे पॅक करून दिलेले पेपरमध्ये. आणि आता मी बसली द्वारकेच्या रिक्षामध्ये. आता मला जायचं आहे नाशिक रोडला. नाशिक रोडला पोचली आणि मला घ्यायला माझे दीर आले होते आणि आता आम्ही चाललो आहे कल्पना मावशीकडे, कारण मला संक्रांतीच्या शूटसाठी त्यांच्याकडून साडी घ्यायची होती. तर आता आम्ही चाललो आहे तिकडे. मावशीकडे थोडा वेळ थांबलो, साड्या बघितल्या. मावशीची काही साडी आवडत नव्हती, शेवटी मग प्रतीक्षा ताईची घेतली साडी आणि त्यानंतर आम्ही निघालो आहे आता मैना मावशीकडे जायला.
आम्ही आलो आहोत मैना आजीकडे.
नाशिकमध्ये खूपच जास्त थंडी आहे आणि इतकी थंडी वाजत होती ना मला की मावशीने डायरेक्ट मला शाल काढून दिली. मग मावशीकडे छान जेवणं झाले आणि आता आम्ही निघणार आहोत वणीला जाण्यासाठी. चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.